तालुक्याचे विद्यमान आमदार दिलीपराव वळसे पाटील दीड महिन्यापूर्वी धनंजय मुंडे ची बाजू घेऊन त्यांनी सांगितलं होतं की या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे सारख्या मंत्र्याचा सा काही संबंध नाहीये पण काल परवा सिद्ध झालेला आहे या सगळ्या प्रकरणाच्या पाठीमागे जो उभा आहे तो धनंजय मुंडे उभा आहे आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा घेतलेला आहे वळसे पाटील तुम्ही जर सांगितलं होतं की या सगळ्या प्रकरणात धनंजय मुंडेचा काय संबंध नाही मग ज्या सरकारमध्ये तुम्ही काम करता त्या सरकारचाच मुख्यमंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा का घेतला याचा जाब आता या तालुक्यातील जनतेला आणि सगळ्या समस्त मराठा समाजाला वयसे पाटील तुम्हाला जाब द्यावा लागणार आहे कारण तुम्ही सुद्धा एक प्रकारे संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना त्यांच्या सगळ्या प्रमुखांना पाठीशी घालण्याचं काम या माध्यमातन तुम्ही केलेलं आहे म्हणून या तालुक्याच्या विद्यमान आमदारांचा सुद्धा तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो कारण तुम्ही जर बीडमधल्या हत्याकांडामध्ये आणि त्याच्या मुख्य प्रमुख आकाचा सहभाग नाही असं त्यांना संरक्षण देणार असाल तर उद्या या तालुक्यामध्ये जर अशा काही दहशतीच्या घटना झाल्या तर आम्हाला आता खाती वाटायला लागलेल्या या ठिकाणचे दहशतवादी सुद्धा तुमच्या आश्रयाखाली तुमच्या नेतृत्वाखाली कुठेतरी काहीतरी अशा प्रकारची कृत्य करतील आणि सामान्य कार्यकर्त्यांना जगणं मुश्किल होईल तुम्ही सुद्धा तुमची प्रतिक्रिया समाज माध्यमांच्या समोर देणं गरजेचं आहे आणि या घटनेचा किमान आता तरी जाहीर निषेध करायला पाहिजे तेव्हा मी तुमचाही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि थांबतो